नमस्कार, Padmaja Sandbhor या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. माझ्या पहिल्या चार कविता ज्यांनी ज्यांनी ऐकल्या त्या सर्वांचे मनापासून आभार. आता माझी पाचवी कविता सोनचाफा. माझी आई माझ्याकडे आली होती तेव्हा माझ्या तीन मैत्रिणी, शाळेतील तीन मैत्रिणी तिला भेटण्यासाठी आल्या होत्या. बायडा, वंदना आणि मनीषा. बायडा आणि मनीषांची भेट आधी झाली होती, पण वंदना मला खूप दिवसांनी भेटणार होती आणि तिने माझ्यासाठी सोनचाफ्याची फुलं आणली होती. ती फुलं मला खूपच आवडली. मी ते केसात माळली, फोटो काढला, कारण एवढी जवळून मी सोनचाफ्याची फुलं कधीच पाहिली नव्हती. ती फुलं दुसऱ्या दिवशी सुकली तरी त्याचा गंध इतका मोहक होता की मला त्यावर कविता लिहिल्याशिवाय राहवलंच नाही आणि मी सोनचाफा ही कविता सोनचाफा ही कविता लिहिली. कवितेचं नाव सोनचाफा. रूप तुझे राजस, रंग तुझा सोनसळी, गंध तुझा मोहक मोहवी मनाला. तू असता तुझा सुगंध साठवावा मनात, तू नसता तुला जपावे स्मृतीत. तुझ्या फुलांमध्ये भावभक्ती दरवळे, तू देव्हाऱ्याची शोभा, तू अंगणाची प्रभा, तू सखीच्या वेणीतील लाडी गजरा. तुझा गंध वारा नेई दूर दूर वाहून, तुझे मुग्ध गंधाळणे पाहून मज वाटतो तुझा हेवा. तू साऱ्या संसार तू साऱ्या आयुष्याचा सुंदर ठेवा. सांग अजून तुझी वर्णू किती महती, तुझवर जडली साऱ्या सख्यांची प्रीती. आता माझी दुसरी कविता सदाफुली, सहा नंबरची कविता. ही कविता मी एकदा आमच्या नणंदबाईकडे गेले होते, माईंकडं. तिथं एक झाड होतं सदाफुलीचं, छोटं झाड होतं, त्याला इतकी फुलं आली होती की खूप सुंदर दिसत होती. त्याच्यानंतर मी दोन रोपं आणली आणि टेरेसवरील कुंडीत सदाफुलीची दोन रोपं लावली आणि त्यालाही छान फुलं येऊ लागली. त्यातून मला ही सदाफुली कविता सुचली. सदाफुलीचं फूल देवाला वाहू नये असे म्हणतात, पण माझ्या या कवितेतील फुलाला असं वाटतं की सगळ्या फुलांना लोकं नेतात देवाला व्हायला, तसंच मला पण न्यावं असं माझ्या या सदाफुलीतील सदाफुलीच्या फुलाला वाटतं. माझी सदाफुली ही कविता ऐकूया. सदाफुली कवितेचं नाव, सहा नंबरची कविता आहे. सदाफुली मी सदाफुली, मला जाता येता भेटायचे. सदाफुली मी सदाफुली, मला सुंदर साधे जगायचे. फूल गुलाबी पाच पाकळ्या, मला वाऱ्यावरती झुलायचे. सदाफुली मी सदाफुली, मला रुजता रुजता शिकायचे. नेऊन बघ मला एकदा घरी, नसेन गंध मला इतर फुलांपरी. मला साधेपण माझे जपायचे. लेऊनी ओठी हास्य सुखाचे, देव्हाऱ्यात मला सजायचे. सदाफुली मी सदाफुली, रोज रोज मला फुलायचे. धन्यवाद.